हे बघा, मिस्टर चालले आहेत दूध आणायला.
नमस्कार, सोनल्स किचन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत.
आज तारीख आहे एकतीस ऑगस्ट. तर छान वाटते पावसात, असं काही त्रास नाही होत पावसाचा. फणसाचं झाड आणि नारळाच्या झाडामधून आपल्याला बघा सूर्य दिसतोय. गेट उघडून आता जाऊया आपण बाहेर. गेट आहे आणि हा गेटच्या समोरचा रस्ता आहे आमचा. आणि हा आहे ना आमचा आतला आतला छोटा रोड आहे. हे छोटी छोटी झाडं लावली आहेत आम्ही इथे, ही पण छान झाली आहेत.
हे मोठं आहे ते चाफ्याचं झाड आहे.
इथे आम इथे वॉक केलं ना तरी खूप छान होतं. हा बाहेरचा डांबरी रस्ता आहे, हा पुढे जातो वेंगुर्ल्याला. इथे आमच्या वॉचमनचं केबिन आहे. हा रस्ता जातो Sawantwadi स्टेशनला, इथून दहा मिनिटावरच आहे. रस्त्याच्या कडेला पण अशी ही झाडं आहेत, एवढी मोठी मोठी झाडं. हे नारळ आहे, लाईनमध्ये आमचे नारळ लागलेले आहेत.
कुत्रे पण येऊन बसले आहेत तिथे सकाळी सकाळी.
काय हो, लाईट बिल? हां, कुत्र्यांना घालते, कुत्रे बाहेर बसले आहेत ना. हे घे, हे घे तुला. हं?
हे कुत्रे असल्यामुळे वॉचमन्सना पण बरं पडतं रात्रीच्या वेळेला. काहीही म्हणजे साप दिसला ना तरी ते भुंकतात.
त्यांना काहीतरी खायला घातलं ना की मग जातात दुसरीकडे.
कोटा संपला तुमचा.
हां, मग आपण कुठे बाहेर गेलो ना असं राऊंड मारायला वगैरे, मग तेव्हा येतात आपल्या मागून मागे मागे.
आमच्यासाठी नाश्त्याला आता लापशी बनवते आहे. लापशीचा रवा, पोहे, साधा रवा असं काही मी घेऊन आली होती येताना. Sawantwadi स्टेशनच्या इथे मी एक प्रोजेक्ट बघितला होता बाहेरूनच. तिथे फ्लॅट्स अवेलेबल आहेत चौदा लाखाला. ब्रेकफास्ट झाल्यावर तिथले सॅम्पल फ्लॅट्स बघायला मी जाणार आहे. तुम्हालाही दाखवेन, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर माझ्याकडे ना तूप नाही आहे, त्यामुळे मी असं सगळं साईसकट दूध घालते आहे आणि आता पाणी घालते. लापशी बनवते आहे. इथे गावी आल्यावर सगळं काही अवेलेबल नसतं ना. इथे काही मी येताना तूप आणलं नव्हतं. रवा भाजून घेतला लापशीचा आणि मग त्यामध्ये साईसकट सगळं दूध घातलं. छान बनतो असा पण. आणि आता यामध्ये गूळ घालते.
दोन मिनिटासाठी झाकण ठेवून देते, म्हणजे शिजेल.
त्यानंतर चहा बनवला आणि मग ब्रेकफास्ट केला.
छान ऊन पडले. सकाळी एवढा पाऊस होता, रात्री पण खूप पाऊस होता. सगळं इथे खाली पाणी साचलं होतं, इथे सगळं पाणी साचलं होतं, आता सगळं क्लिअर आहे इथे. Sawantwadi स्टेशनला चाललो आहे आम्ही आणि तिथे ना एक असा प्रोजेक्ट आहे, फ्लॅट्स आहेत तिथे, तर ते तुम्हाला दाखवेन. ते तो प्रोजेक्ट पण दाखवते तुम्हाला, तिथे जाऊन चौकशी करूया. मी पण पहिल्यांदाच जाते आहे. मी
मुंबईहून येताना असं बाहेरूनच पाहिलं होतं.
चला,
हिरवीगार झाडी बघत बघत चालतच जाणार आहे.
चालत ॲक्च्युली पंधरा वीस मिनटं लागतील, बघू. हां, बारा वाजून सात मिनटं झाली आहेत. बघू आता चालत गेलो तर किती वेळ लागतो बघू. पंधरा ते वीस मिनटं लागतील ना आपल्याला, तेवढं लागेल. हा रोड आहे, ग्रीनरी एवढी आहे ना, मस्त सगळं हिरवगार झालं. इथे बस वगैरे थांबतात, तर तिथे आम्ही थांबतो कधी पण. पण आता
मळगाव, Sawantwadi मार्केट किंवा आमच्या गावी अकेरीला जाण्यासाठी इथून बस मिळते किंवा रिक्षा पण मिळतात या रोडला. गाडी आणली नसेल ना तर असं काहीतरी ट्रान्सपोर्टसाठी बघावं लागतं. असं चालताना पण रमत गमत अगदी छानच वाटतंय. आधी लंच घेण्यासाठी हॉटेलवर जाऊ आणि मग प्रोजेक्टवर जाणार.
इथे असंच अळू उगलंय रस्त्याच्या कडेने, भाताचीच वाटतायत ते. हे राईसची झाड, हे सगळं ना भात शेती आहे इकडे. हा,
भाताला अजून कणसं आलेली नाही आहेत, मला वाटतं हे दिवाळीपर्यंत तयार होईल. इथे हा पाण्याचा ओढा आहे, अगदी स्वच्छ पाणी आहे. सगळं बघत बघत चाललो आहे आम्ही.
एक कॉलेज चालू झालं आहे आमच्या इथे हॉटेल मॅनेजमेंटचं. काय नाव आहे?
Mai Institute of Hotel Management.
आम्ही आता त्याच्या समोरूनच चाललो आहे. इथे आता एक टर्न येईल फक्त, आणि त्या टर्निंग नंतर पाच मिनिटावर Sawantwadi स्टेशन आहे. बारा चाळीस झाले ना, मग वीस मिनिटात आलो आपण.
स्टेशनच्या समोरच जे लौकिक हॉटेल आहे ना तिथे मी जेवले. मला मासे खायचे होते म्हणून मी इथे आली. बांगडा थाळी मागवली आणि एक एक्स्ट्रा बांगडा मागवला. इथल्या बांगड्याची चव वेगळीच असते, त्यामुळे कोकणात आली ना की मी इथे बांगडाच घेते मोस्टली. बाहेरचं बघितलं ना खूप आवाज येतोय, त्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करावा लागतोय.
मस्त आहे, गरम आहे भरपूर. छान आहे जेवण, मस्त आहे.
बांगडा अगदी फ्रेश आहे. आता जेवण झाल्यावर आम्ही त्या प्रोजेक्टवर जातोय. हे Sawantwadi स्टेशन आणि त्याच्या समोरच हा प्रोजेक्ट आहे Sawantwadi एन्क्लेव्ह. इथे पहिले दोन फ्लोअर शॉप्स आहेत आणि वर रेसिडेन्शियल आहे.
ते कन्स्ट्रक्शन चालू आहे याचं.
चांगलं आहे, पण म्हणजे कुणाला फ्लॅटमध्ये वगैरे इन्व्हेस्ट करायची असेल ना तर तुम्ही करू शकता. तर मी जाऊन बघते आता तिथे.
हे त्यांचं सेल्स ऑफिस आहे. आता आपण सॅम्पल फ्लॅट बघायला जाऊया. हा त्यांचा वन बेड हॉल किचनचा सॅम्पल फ्लॅट आहे. हा सॅम्पल फ्लॅट त्यांनी फर्निश करून दाखवला आहे, म्हणजे अशा प्रकारे तुम्ही करू शकता. सेलसाठी फ्लॅट विथ फर्निचर नाही आहे. हा लिव्हिंग रूम आहे.
ओके, इथे किचन. ही हॉलमधून आपण एंट्री केली का इथे हा पॅसेज आहे, तिकडे बेडरूम आहे तिथे, आणि हा किचन आहे. ओके, मग इथे
हा एक कॉमन बाथरूम आहे इथे.
हा बेडरूम आहे बघा.
बेडरूममध्ये पण इथे हा बाथरूम आहे, म्हणजे टोटल दोन बाथरूम आहेत या फ्लॅटसाठी. लिव्हिंग रूमला अटॅच ही बाल्कनी आहे. आता दुसरा वन रूम किचनचा सॅम्पल फ्लॅट बघूयात आपण. हा बघा, हा सुद्धा त्यांनी फर्निश करून दाखवला आहे.
आधी खालून व्ह्यू दाखवते तुम्हाला. हे इथे असं सोफा ठेवला आहे, इथे टी व्ही युनिट ठेवू शकता.
हा बनवताना त्यांनी एकच मोठा रूम बनवला आहे, म्हणजे तुम्हाला हवं तसं तुम्ही कन्व्हर्ट करू शकता त्याला.
असं इथे सेपरेट, याच रूममध्ये सेपरेट इथे हा किचन बनवला आहे. इथे अशा प्रकारे पार्टिशन केलं शकता आणि इथे वॉर्डरोब सारखं त्यांनी केलं आहे ना. इथे बाल्कनी दिली आहे छोटीशी. इथे ही विंडो आहे. हे किचनमधले फर्निचर बनवलं आहे. ते ए सी लावलं आहे आणि हा बाथरूम छान केलं आहे. हा आपण फर्निचर विथ फर्निचर फ्लॅट बघितला आणि आता हा खाली फ्लॅट आहे, म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला मिळेल. तर हा आता आपण जाऊन बघूया.
हाच फ्लॅट त्यांनी आम्हाला अप्रॉक्सिमेटली चौदा लाखाला सांगितला. मी स्क्रीनवर तुम्हाला त्यांचा नंबर देते आहे, कुणाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. मला हा वन रूमचा कन्सेप्ट चांगला वाटला, रिझनेबल पण वाटला, म्हणून थोडं शूट केलं मी तुमच्यासाठी. या ठिकाणी तुम्ही बेडरूम करू शकता सॅम्पल फ्लॅटमध्ये दाखवल्याप्रमाणे.
इथे किचन आणि इथे हा बाथरूम.
हे आपलं सेकंड होम असतं, त्यामुळे आपल्याला जास्त पैसे पण इन्व्हेस्ट करायचे नसतात. तर असे काही बंगलोज फ्लॅट्स अवेलेबल असतील तर मी तुम्हाला माझ्या व्लॉग्समधून नक्की सांगेन. या रूमसाठी पण अशी छोटीशी बाल्कनी दिलेली आहे.
तर हे दोन्ही सॅम्पल फ्लॅट बघितले आपण, एक विदाऊट फर्निचर आणि एक विथ फर्निचर, ज्याची किंमत आहे अप्रॉक्सिमेटली चौदा लाख. आणि हा आपण सुरुवातीलाच बघितला, तो वन बेडरूम हॉल किचन आहे. हे त्यांचं पॅम्फलेट आहे, तुम्हाला काही इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही करू शकता.
पाऊस आहे ना? हा, क्लाउडी झालंय वातावरण एकदम. पाऊस पडेल आता. इथे आता असाच पाऊस पडतो, कधी जोरात पडतो, कधी सर येते पावसाची. चलो, मी मी भिजत येते, जा तुम्ही. सुरू झाला. घरी पोचलो.
तुम्हाला थोडा कोकणातला पाऊस पण दाखवला. ऊन बसतं आणि लगेच धोधो पाऊस पडायला लागतो. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करा प्लीज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. आता व्हिडिओचा एंड करते, पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत.
चला आता आत जाऊया.
तोपर्यंत बाय बाय.